नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आज ना ही सिंपल साडी घातली आणि थोडासा सिंपल मेकअप केलेला आहे. तर आज थोडंसं बाहेर जायचं आहे आणि येताना थोडंसं सामानसुद्धा आणायचं आहे, त्यासाठीच आम्ही निघालोत. आणि हे ना मला इथं चिडवत होते बघा. आणि बघू शकता तुम्ही आभाळाचा कलर किती सुंदर झाला आहे, किती वातावरण छान तयार झालं इथे. आणि ही जी मक्का आहे ना, ही एवढी मोठी झाली आणि हिला मक्कासुद्धा लागलेल्या आहेत बघा, खाण्यायोग्य तयार झालेल्या आहेत. आणि जास्त काही लांब नाही जायचं आम्हाला, जवळजवळच आहे ते. आणि गेल्या गेल्या गे गेलो आहे आम्ही बेकरीमध्ये, कारण मला इथून घ्यायचं होतं दही आणि ब्रेड घ्यायचे होते, त्यासाठीच आम्ही इथं गेलेलो होतो. तर घरी ना दही संपलं होतं आणि विरजनासाठी सुद्धा माझ्या दही नव्हतं राहिलं, तर हे दही घेतलं आणि लगेच नारळसुद्धा घेतलं, कारण याचे बनवायचे आहेत मला मोदक, त्यासाठी नारळ घेतला. आणि घरी आल्या आल्या लागलेली आहे स्वयंपाकाला. तर जेवणामध्ये काही नाही, चपाती आणि varan बनवलेलं आहे. तर हे जे varan आहे ना, ते लग्नाच्या पंगतीत कसं असते तसं varan बनवलेलं आहे. याची जर जर फुल रेसिपी बघायची असेल तर कमेंट्स करा, मी नक्की दाखवेल. आणि लगेच बसलो आहे आम्ही जेवायला आणि जेवण वगैरे झालं आणि थोडंसं बाहेर गेलो आहे. तर बाहेर हा बघा अंधारामध्ये झोका खेळतोय आणि बसून झोका खेळायचं सोडून हा उभं राहून एवढ्या अंधारामध्ये झोका खेळतोय. आणि वरती बघू शकता हे जे चंद्र आणि याच्या बाजूने ना सगळे असे ढग पळत होते. तर चला व्हिडिओला इथे सेंड करते, बाय.